ardhapur येथील न्यायालयात गेल्या अनेक वर्षापासून विधितज्ञ म्हणून काम करणारे ॲडव्होकेट बालाजी कदम तसेच ॲडव्होकेट आत्माराम राजेगोरे यांची न्याय व विधी विभागाने ardhapur कार्यक्षेत्रात नोटरीपदी निवड केली आहे. ardhapur तालुका न्यायालय 2009 मध्ये अस्तित्वात आल्यावर ardhapur न्यायालयाचे कामकाज सुरू झाले होते.
नोटरी ही इच्छा ही
केंद्र व राज्य सरकारने विधी विभागाच्या वतीने ज्या विधितज्ञाचे काम 10 वर्ष न्यायालयात झाले अशा विधितज्ञांना निकषानुसार नोटरीपदी निवड होते.
नोटरी इच्छा आपली सेवा ही लागली आपण त्या ठिकाणी आपले फॉर्म भरायचे आणि ऑनलाईन एक्झाम असतो, इंटरव्ह्यू असतात आणि त्याच्यानंतर निवड होते.
ardhapur अधिवक्ता संघाचे तालुका उपाध्यक्ष ॲडव्होकेट बालाजी कदम कोंडेकर तसेच ॲडव्होकेट आत्माराम राजेगोरे यांचे नोटरीपदी नियुक्त झाल्याबद्दल भाजप जिल्हाध्यक्ष advocate Kishor Deshmukh, advocate Deepak Lone, advocate Mangesh Sarode, पत्रकार सखाराम क्षीरसागर, जमादार माधव पाटील, भाजप युवा मोर्चेचे तालुका उपाध्यक्ष राम कदम कोंडेकर, मृत्युंजय दूत, गोविंद टेकाळे यांनी अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या आहेत.
तर मला जे जिल्हा अध्यक्ष आणि विभाग आहे, जे मीडिया आहे, त्यांनी मला करण्यासाठी सांगितलं आणि माझी पात्रता झाल्यानंतर मी ते इंटरव्ह्यू Interview दिल्यानंतर माझी निवड झाली.
महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, ardhapur, जिल्हा nanded.
तर मला अजून समाजापर्यंत जाण्याची, समाजाची सेवा करण्याची, विधी सेवा करून आपण आजपर्यंत 10 वर्ष सेवा केली, विधी सेवा, आणि अजून समाजाची आपण यापुढेही सेवा करण्याचा प्रयत्न आपल्या नोटरीच्या माध्यमातून करावं, ही त्यांच्या मागची संकल्पना आहे. आणि या अशीच सेवा आपण नोटरीच्या माध्यमातून समाजाची करणार असं मी या नोटरी मिळाल्याबद्दल मी केंद्र सरकार व.